अजित पवारांनी केलेले घोटाळ्याचे आरोप 100% खरे आहेत असा खळबळजनक दावा जलसिंचन विभागाचे तत्कालीन मुख्य अभियंता विजय पांढरे यांनी केलाय. इतकंच नाही तर कृष्णा खोरे प्रकल्पांतर्गत अनेक मोठमोठ्या उपसा सिंचन योजना सुरू झाल्या, त्यामध्ये प्रचंड मोठमोठे घोटाळे आहेत. आता हे 100 कोटी रुपयांची माहिती देत आहेत, मात्र प्रत्यक्षात सगळ्या योजना मिळून हजारो कोटींचा घोटाळा आहे. अजित पवार आरोप करत असले तरी या सगळ्या छोट्या मोठ्या भ्रष्टाचाराचा कळस अजित पवारांनीच केला होता. अजित पवारांनी अनेक घोटाळे केल्यामुळे अधिकाऱ्यांचं नाव घेतलं नाही असा आरोपही विजय पांढरे यांनी केलाय. सत्ताधारी आणि विरोधक सगळेच एकत्र चोर आहेत. या संदर्भात मी अनेक पत्र यापूर्वीही सरकारला दिलेली होती. अजित पवारांच्या शेजारी बसून भाजप फसलं आणि या राजकारणाचा भाग आहे असा दावाही विजय पांढरे यांनी केलाय.
जर असे शेकडो कोटी खाल्ले जात असतील तर असे तर मीडियम आणि मेजर प्रोजेक्ट 200 पेक्षा जास्ती आहेत आणि हे सगळे एस्टिमेट्स केले जातात. बरं, हे पुरंदर तरी त्या मानाने लहान योजना आहे. अगदी प्रचंड हजारो हजारो कोटीच्या योजना इथे मंजूर झालेल्या आहेत आणि त्या जे एस्टिमेट्स आहेत ना, ते एस्टिमेट खरं म्हणजे पूर्ण इरिगेशन डिपार्टमेंटची जी काही यंत्रणा आज ज्या पद्धतीने काम करते किंवा ज्या पद्धतीने ते महामंडळ स्थापन झाले आणि ज्या पद्धतीने एस्टिमेट तयार केले गेले, टेंडर काढले गेले, टेंडर अलॉट केले गेले, ते अत्यंत चुकीच्या पद्धती तेव्हा सगळ्या केलेल्या आहेत. म्हणजे कोणतंही सर्वे न करता, डिटेल एस्टिमेट न करता निवडून देतात, कारण की बहुतांश मतदार हे पैसे घेऊन मतदान करतात आणि मग असं जर झालं तर या लोकशाहीला काय अर्थ आहे? आणि म्हणून हे लोकशाहीचं नाटक सुरू आहे, याला काही अर्थ नाही आणि पुढे इथे नेपाळ सारखं घडल्याशिवाय राहणार नाही. काय
अजित पवारांनी जो मोठा मुख्य आरोप जो केला होता त्यामध्ये ते असंही म्हणतात की पार्टी फंडमध्ये जे पैसे दिले होते त्यातला म्हणजे जो समोरचा 10% जो वाटा आहे तो अधिकाऱ्यांमध्ये पण होता.
एकमेकांवर चिखल उडवतायत आणि निवडणुका झाल्यानंतर हे एकमेकांच्या गळ्याला मिठे मारणार आहेत. हे खोटं नाटक आहे, हे काही खरं नाही.